आत्ता सध्या जे वातावरण आहे पॉलिटिकली आपल्या देशामध्ये, ते अत्यंत चिंताजनक वातावरण आहे. आणि मला असं वाटतं की आपली Indian army, navy, air force सगळेच मला असं वाटतं की खूप मेहनत करत आहे, आपलं गव्हर्मेंट खूप मेहनत करते आपल्याला प्रोटेक्टिव्ह ठेवण्यासाठी. आणि if there is any way की ज्याने आपण छोट्यातला छोटाही मार्ग का असेना की आपण आपल्या भारत देशाला जर सपोर्ट करू शकत असू तर मला वाटतं की ते केलं गेलं पाहिजे. आता नक्कीच समजा आपण हाऊसवाईफ असो किंवा आपण 9 to 5 job करतो, नॉर्मल आपण सिटिझन्स आहोत आणि आपल्याला डायरेक्टली भारत देशासाठी सपोर्ट करण्यासाठी वेज जरी सापडत नसले तरी पण काही छोटे छोटे असे नक्कीच मार्ग असतात जे अवलंबल्यानंतर तुम्ही तुमच्या देशासाठी काहीतरी केल्याची फिलिंग तुम्हाला येऊ शकते आणि तुम्ही ॲक्च्युली जे करताय ते काउंट होऊ शकतं.
नक्कीच, म्हणजे आपण छोटासा वाटा आपण आपला आपला उचलू शकतो. आणि आपण एक नागरिक म्हणून काय करू शकतो, तर आपण जे घरगुती किंवा दैनंदिन आयुष्यातले जे प्रॉडक्ट्स वापरतो, वस्तू वापरतो, ते आपण जास्तीत जास्त भारतीय ब्रँड्सचे वापरू शकतो. आणि आम्ही स्ट्रॉंगली प्रमोट करतो की अशा काळामध्ये आपली इकॉनॉमी पुढे जाण्यासाठी आपला हा छोटासा खारीचा वाटा आपण नक्कीच उचलला गेला पाहिजे. So we have come up with a series of Indian products under 200. Yes, तर या सिरीजमध्ये आम्ही असे इंडियन ब्रँड सांगणार आहोत जे अत्यंत अफोर्डेबल आहेत, स्वस्त आहेत, पण तरी पण क्वालिटी आणि खूप जास्त उपयुक्त आहेत. आणि आम्ही हे सगळे इंडियन ब्रँड्स वापरलेले आहेत. तर आपण या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ सुरू करूयात.
येस, तर या आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की भारतीय ब्रँड्सचे वेगवेगळे स्नॅक्स असू देत, ग्रोसरीज असू देत किंवा किचनमधल्या कुठल्या नेहमीच्या वापरातल्या गोष्टी ज्या उत्तम क्वालिटीच्या आपल्याला भारतीय ब्रँडमध्ये मिळतील, ह्या आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ह्यातले नक्कीच तुम्हाला काही ना काही उचलण्यासारखे प्रोडक्ट्स सापडतीलच. सो माझा आजचा पहिला प्रोडक्ट जो तुम्हाला मला सांगायचा आहे तो आहे एक बेकरी प्रोडक्ट. आता मला माहिती आहे की आपण होल व्हीट ब्रेड म्हणू किंवा पाव म्हणू, आजकाल सगळीकडे घरगुती बेकरी सेटअप आहेत किंवा खूप जण स्वतः घरी पण बनवतात. पण एक असं प्रोडक्ट मला असं वाटतं की जे थोडंसं करण्यासाठी टाईम कन्झ्युमिंग आहे, मात्र अतिशय चांगलं आहे हेल्थसाठी, ते म्हणजे सावरडो ब्रेड. आता खूप लेंदी प्रोसेस असते ते सावरडो ब्रेड बनवण्यासाठी आणि जर तुम्ही ते चांगल्या क्वालिटीचं जर वापरलं तर ते तुमच्या गटसाठी जास्त बेटर असतं, कारण की त्याच्यात फर्मेंटेशनची प्रोसेस ॲक्च्युली केली जाते, त्यामुळे ते जास्त बेटर आहे नॉर्मल ब्रेडपेक्षा. तर मला एक इंडियन ब्रँडचं सावरडोचं खूप प्रोडक्ट जे खूप आवडलं ते म्हणजे बेकर्स डझन.
मी कदाचित बेकर्स डझन आहे, बेकर्स डॉझन आहे, I don't know, मी कदाचित प्रोनाऊन्सिएशन चुकीचं करत असेल, पण त्यांचं प्रोडक्ट जे आहे ते मला खूप आवडलं. ते एक असा एक लोफ येतो आणि मला ना ते थोडंसं ना फार अस्थेटिक आणि पिंटरेस्टी पण वाटलं की त्या लोफमधनं आपण हवा तसा एक पीस कापून घेतोय आणि त्याच्यावर काहीतरी तुम्ही नाही का हमस किंवा काहीही पीनट बटर काहीतरी लावताय किंवा काही टॉपिंग्स करतायत, असं करून तुम्ही ब्रेकफास्टसाठी किंवा स्नॅक्ससाठी ऑप्शन तुमच्या होऊ शकतो. आणि तो सावरडो ब्रेड जो आहे ना तो जरा टिकतो, म्हणजे एक 2-3 दिवस तरी त्याची शेल्फ लाईफ आहे. आणि ही जी ब्रँड आहे याचे बाकीचे पण काही प्रोडक्ट्स मी वापरले ते सुद्धा मला खूप आवडले. आणि मी स्पेशली हे वालं जास्त रेकमेंड करण्याचा प्रयत्न करते, कारण की जसं मी बोलले की बाकी आपण खाल्लेल्या गोष्टी आहेत किंवा घरीही बनवू शकतो, पण सावरडो जे आहे ना ते शक्यतो मी पाहत नाही की कोणी बनवतंय वगैरे घरी. म्हणून तुम्हाला जर काही नवीन ट्राय करायचं असेल तर तो एक खूप छान ऑप्शन आहे. आणि मी ऑब्व्हियसली तो डिस्कवर केला होता ब्लिंकिट, झेप्टो, स्विगी, इन्स्टामार्ट वगैरे या सगळ्या आपल्या क्विक डिलेवरी ॲप्स ज्या आहेत तिथे तो मिळतो. शिवाय ग्रोसरीज ज्या आहेत ॲमेझॉनच्या वगैरे तिथे पण हे अवेलेबल असतं. आणि तुला माहिती आहे का, ते सावरडो जे अख्खा लोफ आहे तो लिटरली 120 रुपयात एक अख्खा लोफ येतो, जो की छानपैकी 2-3 वेळा तुमचा खाण्यात येऊ शकतो.
नाईस.
So I highly recommend that.
माझं एक नेक्स्ट रेकमेंडेशन असं आहे, ट्रू एलिमेंट्स नावाचा ब्रँड आहे आणि तो आपला इंडियनच नाही तर पुण्याचा स्टार्टअप आहे. पुण्यात त्याचं हेड ऑफिस आहे. तर <laughs>
वा,
म्हणजे मला पण माहीत नव्हतं, मला रिसर्च करताना कळलं की पुण्याचा ब्रँड येतो आणि मी त्याचे प्रॉडक्ट्स बरेच वापरलेत. त्यापैकी सीड मिक्स आहे त्यांचं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या बिया, सूर्यफुलाच्या, पंपकिन सीड्स आणि चिया सीड्स आणि असं एक मिक्स येतं ते, जे आपण टॉपिंग्स म्हणून किंवा डेझर्ट्सवर किंवा आजकाल चिया पुडिंग वगैरे आपण भरपूर ट्राय आउट करतो, तर या सगळ्या गोष्टींसाठी ते मस्त आहे. म्हणजे मी तिळगुळ केला होता ना घरात, तर त्याच्यावर मी त्या सीड मिक्स टाकलं होतं ते, म्हणजे थोडंसं त्याला हेल्दी, अजून हेल्दी आणि मॉडर्न टच देण्यासाठी. तर ते एस्थेटिक पण आहे, पिंटरेस्टी पण आहे आणि न्यूट्रिशन रिच पण आहे. So I highly recommend true एलिमेंट्सचं seed mix आणि ते 130 रुपयाचं मिळतं. झेप्टो, ब्लिंकिट, इन्स्टामार्ट, ॲमेझॉन सगळ्यावर ते अवेलेबल आहे.
नाईस. आता माझ्याकडे नेक्स्ट जे रेकमेंडेशन आहे ते आहे पिंटोलाचं क्रंची पीनट बटर. म्हणजे फक्त पीनट बटर जे आहे ना त्याच्यात अजून थोडेसे शेंगदाण्याचे थोडेसे तुकडे, म्हणजे त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते अगदीच असं पिठाळ जर नको असेल, थोडा क्रंच हवा असेल अँड मी बिंग मी, मला क्रंच आवडतो. <laughs> सो मी ते घेतलं होतं आणि मला ते छान म्हणजे एक चांगला एलिमेंट, टेक्स्चरमध्ये एक चांगला एलिमेंट वाटला. तर त्यांचं पीनट बटर मला खूप आवडलं पिंटोलाचं. आणि मला असं वाटतं मी ॲटलिस्ट फार नाही तर एक 3-4 किलो तर सहज वापरले आत्तापर्यंत ते पीनट बटर, किमान, if not more than that. आणि ते 165 रुपयाची अशी त्यांची एक बाटली येते आणि उत्तम क्वालिटी, भारतीय ब्रँड. कारण की मी बघितलं मार्केटमध्ये पीनट बटर अवेलेबल आहेत, पण मला असं हवं आहे की जर हां इंडियन कुठलं स्टार्टअप असेल, इंडियन कुठला ब्रँड असेल, तर त्याने जर कुठला तो प्रोडक्ट त्या मार्केटमध्ये म्हणजे नाही का त्यांची जर वरचढ झाली तर आपला जो पैसा आहे ना तो MADE IN INDIA प्रोडक्ट्सकडे जाणं मी जास्त प्रेफर करते.
आहेत, हो.
म्हणून मी मुद्दाम पिंटोलाचं घेते. बिसाइड्स that fact, मी जसं म्हणाले ते क्रंचीवाला अवेलेबल आहे, त्यांचं चॉकलेटवालं, I know की तुला चॉकलेट पीनट बटर आवडतं, तर तशा लोकांसाठी काही हां तशा व्हरायटीज पण आहे.
हो हो. आता नेक्स्ट इंडियन प्रॉडक्ट म्हणजे स्नॅकेबल नावाचा एक ब्रँड आहे. तर ते स्नॅक्स जे आहेत ते थोडेसे हेल्दी करण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे. तर त्यांचे जे रागी चिप्स आहेत ना ते खूप छान.
हो.
रागी चिप्स छान आहेत. 50 की 70 रुपयाला आहे ते मोठं पॅकेट मिळतं. आणि म्हणजे थोडंसं I think ते बेक्ड आहेत, तळलेले नसतात किंवा त्यांनी जास्तीत जास्त हेल्दी करण्याचा प्रयत्न केला आहे त्याला. आणि स्नॅक ऑप्शन म्हणून तर छानच आहे. असं कॅरी करायला, ट्रॅव्हलमध्ये घेऊन जायला पण चांगलं आहे. तर तुम्ही ते नक्की ट्राय करू शकता. I think मी ब्लिंकिटवरनंच पहिले मागवलं होतं. ब्लिंकिट किंवा झेप्टोवर ते तुम्हाला आरामात मिळून जाईल.
अगं आपण एक व्हिडिओ केला होता, आठवते का, ज्याच्यात स्नॅक ट्राय आउट केले होते, पण त्याची क्वालिटी खराब होती म्हणून आम्ही तो रिलीज नाही केला.
हां,
आठवते का? त्यात पण स्नॅकेबल्सचे आपण ट्राय केले होते स्नॅक्स.
स्नॅकेबलचे स्नॅक्स ट्राय केले होते, त्याच्यात कुकीज पण ट्राय केले होते I think.
हो, कुकीज आणि एक डिपवालं पण आलं होतं, ते एक ट्राय केलं होतं आपण, केले होते त्यांचे.
हां हां हां, हो हो हो, चॉको डिपवालं.
त्यांच्या the thing is त्यांच्या टेक्स्चरमध्ये compromise नाही करत. म्हणजे हेल्दी आहे म्हणून काहीतरी गुई दिलंय किंवा काहीतरी म्हणजे नाही का हेल्दी आहे म्हणून असं काहीतरी त्याचं टेक्स्चर compromise झालं, हे नाही होत त्यांच्याकडनं.
असं नाही आहे. येस.
हां.
तर स्नॅकेबल हा एक ब्रँड आहे. आणि आम्ही जेवढे पण प्रॉडक्ट सांगतोय किंवा काही सांगतोय ते ॲमेझॉनवर कुठे नाही मिळालं तर ॲमेझॉनवर तुम्हाला मिळूनच जाईल. तर त्याच्या सगळ्याच्या लिंक्स आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्या जाऊन नक्की बघा.
आता माझं पुढचं रेकमेंडेशन आहे आपल्या व्हेरी ओन ब्रँड पतंजलीचं. मला असं वाटतं ही अतिशय ऐकीव ब्रँड आहे, पण त्यांचे मला असं वाटतं की उत्तम क्वालिटीचे प्रोडक्ट सोडून तुम्ही लेसर क्वालिटी किंवा जे ज्याच्यामध्ये कदाचित मला इन्ग्रेडियंट्स तेवढे चांगले नाही वाटले असे काही प्रोडक्ट्स वापरताना मी लोकांना बघतीये. त्याच्यात काही काही लिटरली ॲब्सोल्यूट जेम्स आहेत पतंजलीमध्ये. त्यातलं एक जेम म्हणजे त्यांचं रोस्टेड वर्मिसिली येतं, म्हणजे शेवया. आता होतं असं की मला पण किंवा सगळ्यांनाच आपल्या आया किंवा सासवा घरातनं शेवया करून पाठवत असतात, पण आता आजकाल आया आणि सासवांकडनं पण ते प्रत्येक वेळेला होत नाहीये. <laughs> आणि आपल्याला शेवया लागतात, खिरीसाठी लागतात, परत तिखट शेवयांचा आपण जेव्हा थोडं फोडणी करून वगैरे नाश्त्यासाठी खायला आवडतं वगैरे, जे की क्विक स्नॅक आहे गव्हाचं, तर त्याच्यासाठी लागतात.
हो. हं. हं.
म्हणून मी पतंजलीचं ट्राय आउट केलं. ते लिटरली तुला सांगते 90-95 रुपयाचं असं 900 ग्रॅमचं पाकिट येतं आणि ते अशा छान फुलतात आणि ऑलरेडी रोस्टेड आहेत ना, त्यामुळं मला माहिती की कितीही कंटाळा आला, जेव्हा होतो ना की खूप कंटाळा आला, आपण कधीतरी मॅगी करतो वगैरे, त्याच्यापेक्षा कितीही कंटाळा आला तर फक्त एक कांदा चिरून फोडणी टाकली ना, तर मला माहिती की मी हेल्दी स्नॅक खाते ॲटलिस्ट, आणि माझ्या मुलाला घरात सगळ्यांना हेल्दी स्नॅक देते.
अच्छा. हं. हां.
तर मग तुम्हाला शेवयांसाठी एक चांगला ऑप्शन हवा असेल आणि जो की ऑलरेडी रोस्टेड आहे, which I really like, की मला काहीच कष्ट घ्यायची गरज नाही आणि तो टिकणार आहे, तर तुम्ही पतंजलीचं नक्कीच ट्राय करू शकता.
माझ्याकडे नेक्स्ट ब्रँड आहे तो म्हणजे मॉडर्न किचन. मॉडर्न किचन नावाचा एक ब्रँड आहे, जे असे स्नॅक आयटम्स, घरगुती स्नॅक आयटम्स बनवतात. तर त्यांचा बटर मुरुक्कू म्हणून एक प्रकार आहे. मुरुक्कू is nothing but चकली, पण ती साऊथ इंडियाला फिरायला गेली आणि तिचं रूपांतर झालं. तर त्याच्यात तिकडचे पदार्थ म्हणजे राईस, उडद डाळ हे जास्त वापरतात आणि ते खूप छान आहे. म्हणजे लिटरली ॲडिक्टिव्ह आहे. म्हणजे असं क्रंची तर आहेच, प्लस त्याला ना तो जो एक तेलकटपणा जो असतो ना काहीतरी फ्राईड खाल्ल्यानंतर, तो नाही आहे. आणि I don't know त्यांनी काय केलं आहे किंवा काय, पण ते असं वाटतं की हेल्दी खाते मी काहीतरी. <laughs> म्हणजे it's really not तेलकट, तेलकट नाही आहे, त्यामुळे ते असं खाताना असं वाटत नाही की ते चहाबरोबर वगैरे तर खूपच सही कॉम्बिनेशन आहे. So butter murukku is your next snack. I think 60 की 70 रुपयाला त्यांचं एक एवढं पॅकेट मिळतं छानपैकी, आणि ब्लिंकिट, झेप्टो सगळ्यावर ते अवेलेबल आहे.
नाईस. आता मी पुढचं जे रेकमेंडेशन देतेय ते अतिशय गरजेचं रेकमेंडेशन आहे, कारण की इतकं सगळं खाल्ल्यानंतर ती जी भांडी पडणार आहे, त्याचा जो ढीग साठणार आहे <laughs> तो धुवायला पण भारतीय ब्रँडच हवी.
<laughs>
<laughs> तर ॲक्च्युली पतंजलीचं साबण येतं, डिशवॉश बार, ते मी हायली हायली रेकमेंड करते.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला अख्ख्या व्हिडिओमधनं दुसरं काही नाही उचलता आलं तरी ॲटलिस्ट ते साबणाचं जे साबणाच्या वड्या आहेत त्या तुम्ही घेऊन याव्यात असं मला वाटतं. And I tell you why. ते ना लिटरली राखेपासनं बनवलेलं साबण आहे. सो ते इतकं चांगलं आहे फॉर मदर अर्थ. म्हणजे तू विचार कर ना, राख वापरली जाते अजून पण खेड्यामध्ये ना, राख वगैरे वापरून भांडी घासली जातात, म्हणजे मी पाहिलंय अजूनही ते वापरतात.
हं. हो.
पण आता इकडे तसं नाही चालत, आपण डिशवॉश बार, डिशवॉश जेल घेतो.
हो. बरोबर.
पण जे एन्व्हायरमेंटसाठी जे बेटर आहे ना, ते म्हणजे की तुम्ही ऑलरेडी ज्या एक्झिस्टिंग गोष्टी आहेत त्यांनाच सस्टेनेबल वेने वापरणं is the way.
हं. हं.
आणि असं भांड्याचं साबण असं प्रत्येक घरात कित्येक वेळा म्हणजे लागतंच आपल्याला, नाहीच असं की महिन्यातनं एक 2-4 वड्या आपण आणतच असतो, लागतातच वगैरे.
बरोबर. हं.
तर त्याच्यासाठी तुम्ही ते नक्की कन्सिडर करू शकता.
हं, हं.
आणि ऑनेस्टली मी एक सांगते, मी जेव्हा ते असं होतं ना की चुकून आपलं लक्ष नसतं आणि गॅसवर दूध सोडले असतं आणि करपून जातं भांडं, त्याच्यानंतर ते भांडं घासायला मावशींना पण टाकायला मला लाज वाटते की ओ my God, मावशींचं पण मनगटा दुखून येते.
हां. <chuckles>
<laughs> तर अशा वेळेला मी थोडंसं ते उकळून घेतलं ना पाण्यामध्ये ते भांडं आणि एकदा ते साबण असं लावून त्याला लेप लावल्यासारखं लावून ठेवलं ना, तर दुसऱ्या दिवशी मावशींना सुद्धा त्रास होत नाही, ते आपण असं पटकन घासून घेतात, म्हणजे ते ॲक्च्युली वर्कही सुंदर होतं.
हं, हं. हं, हं.
आणि आपल्या किचन ओट्यावर बघ ते पांढरे डाग पडतात जनरली, तुम्ही दुसरं कुठल्या डिशवॉश वापरत असाल तर असे पांढरे डाग पडतात बघ, ते फार इरिटेट होतात झोपताना पाहायला.
हं, हं, हं. हो, हो, हो.
ते नाही होत त्या साबणाने, कारण की ते राखेचं आहे ना, ते रेसिड्यूज सोडत नाही ते मागे. तर actually it is such a great product.
अच्छा.
I know की म्हणजे भांड्याचं साबण काय रेकमेंड करताय असं वाटत असेल, बट नाही, you just try it out, खूप सुंदर आहे ते. आणि विथ this I think <laughs> आता एपिसोड रॅप करूयात. आणि ॲक्च्युली या एपिसोडमध्ये आम्ही अजून एक्सटेन्शन घेऊन येणार आहोत आणि ते अजून इंटरेस्टिंग होत जाणार आहेत, कारण की आम्ही skin care, makeup and what not खूप काही घेऊन येणार आहोत. तर stay tune for now. Let's wrap this episode. This is S signing off.
And this is G over now.